हॅलो मित्रांनो, स्वागत आहे व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो आहे गरीने मासे पकडायला. चला तर दाखवतो तुम्हाला. तर मामूने आता गरीने गरवायला सुरुवात केली आहे. बघूया काय भेटतंय का मासे. तर इकडे सागरला मासा भेटला. शाबास, पहिलीच बोली, चांगलीच साईज आहे. पहिलोच चांगला मासा भेटला. बघूया अजून किती मासे. मामू तुका काय भेटला का? टाकल्या टाकल्या पहिलोच भेटलो. बघूया अजून किती भेटतं. तर अजून एक भेटला आहे खपटा, तेवढीच साईज आहे. बऱ्याच वेळानंतर भेटला. तर टोटल आम्हाला दोन खपटे भेटले ते बघा. तर अजून एक तिसरो भेटलो आमका खपटो. याची जरा सान लहान हा. टोटल तीन खपटे भेटले. तर मामू काय एक बारको भेटलो खपटो. मित्रांनो, थंयसून आम्ही दुसऱ्या जागेर येयलो होता गरव आणि आमकां एक अजून एक बारकोच भेटलो. थंय आमकां चार पाच भेटलेले, चार पाच भेटले मासे. आता हय बघूया किती भेटतात. तर अजून एक भेटलो आमकां, असा थोडी मिडियम साईज हा. तर एक अजून एक भेटलो. तर मामू तिकडे गरवतोय आणि सागरला इकडे अजून एक भेटलाय. काय खपटो तो मा. तर अजून एक मासा भेटला.
तर खूप वेळानंतर अजून एक भेटली आहे मीडियम साईज काळुंदार खपटो. दहा एक भेटले आमका अजून तगत. बघून अजून बघूया अजून किती भेटतात. अजून एक दुसरा भेटला, बॅक टू बॅक दोन मासे भेटले आहेत. हे बघा अजून एक भेटला आहे मीडियम साईज. आणि आम्हाला पंधरा वीस एक खपटे भेटले आहेत. तर सागर एकटाच घर होते, बघूया अजून भेटतायत का. आमचे मासे करून आता घरी वगैरे कुठं चाललो घरी आता.